Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुद्धजयंती आणि तिचे राजकीय महत्त्व. एके दिवशी गौतमाने गावातून हिंडून येण्याचा व एकंदरीत सामाजिक परिस्थिती पाहून येण्याचे ठरविले व त्याप्रमाणे रथ जुंपून तो राजवाड्यातून बाहेर पडला. शहरात शिरल्यानंतर चार गोष्टी त्याच्या नजरेस पडल्या. प्रथम एक अत्यंत वृद्ध, जराग्रस्त, गलितगात्र, दंतभग्न, चेहऱ्यावर सुरकत्या पडलेल्या, केस सगळे पांढरे झालेले, पाठीची कमान झालेली, हातात काठी धरून मुंगीच्या मंदगतीने तोंडातून काहीतरी अस्पष्ट बोलत व सर्व शरीर कंपायमान होत असलेला त्याच्या नजरेस पडला. पुढे गेल्यावर त्याला दुसरे दृश्य दिसले. एक माणूस भीकर तापाने ग्रस्त झालेला, अत्यंत अशक्त व बेशुद्ध, निराश्रित असा वाटेवरती पडलेला दिसला. आणखी पुढे गेल्यावर एका माणसाचे प्रेत तिरडीवर घालून त्याचे नातेवाईक व त्याचे मित्रगण वाहून नेत होते. त्याच्या पुढे एक संन्यासी प्रफुल्ल मनाने व शांत चित्ताने हातात भिक्षापात्र घेऊन चालला होता. है चौथे दृश्य पाहिले. ही चार दृश्ये पाहून गौतमाच्या मनावरती मोठाच परिणाम झाला. या चार दृश्यांवरून त्याने बोध घेतला तो हा की जगात दुःख आहे, मनुष्य जीवित हे अशाश्वत आहे. असे जर नसते तर उपजलेला मनुष्य रोगग्रस्त होता, वृद्धन होता आणि मरण पावता. एकंदरीत चौथे दृश्य म्हणजे संन्यासवृत्ती हेच खरे ध्येय होय असे त्यास वाटले. आणि म्हणून ज्या जगात दुःख आहे, जरा आहे आणि मरण आहे अशा संसारात काहीच अर्थ नाही असे त्यास वाटू लागले. अशा विचारांच्या जाळ्यात सापडून तो परत घरी आला. परत येताच त्याची पत्नी यशोधरा प्रसूत होऊन तिला एक मुलगा झाल्याचे वृत्त त्याला कळविण्यात आले. ही एक जादा बेडी आपल्या पायात पडली असे त्यास वाटले.
तथापि संन्यास घेण्याचा त्याचा निश्चय कायम झाला होता व त्याप्रमाणे त्याने आपला निश्चय त्याचा बाप शुद्धोधन यास जाऊन कळविला. अर्थात गौतमाने असे काही करू नये म्हणून राजवाड्यामध्ये नाना तऱ्हेचे करमणुकीचे, मनोरंजनाचे प्रयोग करून या निश्चयापासून गौतमास परावृत करण्याचा प्रयत्न केला. परंतु गौतमाचा निश्चय पक्का झालेला होता. तथापि राजाला कळविल्याखेरीज पळून जाणे योग्य नाही म्हणून आपला मनोदय अंमलात आणण्याचा आपण निर्धार केला आहे. हे सांगण्याकरिता तो राजवाड्यात गेला आणि बापास म्हणाला की, मला तुम्ही अडथळा करू नका. तुमचे राज्य, तुमचे प्रजाजन, तुमची संपत्ती तुम्ही घ्या, मला काही नको. दुसऱ्या दिवशी शुद्धोधनाने आपल्या सरदारांची बैठक बसविली व त्यात गौतमाने केलेल्या निश्चयाची बातमी त्यास दिली. हे कळल्याबरोबर सरदार म्हणाले, आम्ही त्याच्यावरती पहारा ठेवू. तो आपल्या हातांतून कसा जाईल हे आम्ही पाहू. अर्थात अशा कडेकोट बंदोबस्तात निघून जाणेच शक्य नव्हते म्हणून त्याने तो दिवस तसाच जाऊ दिला. मध्यरात्री तो जागा झाला व त्याचा घोडेवाला चंडक यास झोपेतून उठवले व त्यास, मला जावयाचे आहे, माझ्या घोड्यास घेऊन ये असे सांगितले. चंडक त्यास प्रथमतः कबूल होईना व गौतमास जाऊ नको म्हणून गळ घालू लागला. परंतु गौतमाचा निश्चय अढळ आहे असे दिसल्यावर त्याचा घोडा कंथक यास तो घेऊन आला. गौतमाने त्याची बायको व मूल ज्या खोलीत झोपली होती त्याचे दार हळूच उघडून त्यांच्यावर शेवटची नजर टाकून कंथकावर स्वार होऊन त्या रात्री तो कपिलवस्तू सोडून गेला. गृहत्याग केल्यानंतर गौतमाने दोघा गुरूंचे शिष्यत्व पत्करून जगात दुःख का या प्रश्नाचे उत्तर मिळते का हे पाहण्याचा प्रयत्न केला. पहिल्या प्रथम आलार कलाम व त्यानंतर उद्रक रामपुत्र यांचे शिष्यत्व त्याने पत्करले. अशी पुरी सात वर्षे त्याच्या सानिध्यात त्याने घालविली. परंतु त्यांच्या उपदेशांपासून त्याचे समाधान झाले नाही. म्हणून त्यांना सोडून तो मगध देशात उरुवेल, ज्याला हल्ली बुद्धगया असे म्हणतात, त्या ठिकाणी येऊन राहिला. त्या ठिकाणी त्याच्यासारखेच संसाराला सोडून आलेले पाच संन्यासी अरण्यवास पत्करून बसले होते. त्यांच्याबरोबर गौतमाने देहदंडन व खडतर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. सहा वर्षांच्या देहदंडनाने त्याचे शरीर अत्यंत कृश झाले व त्याला चालण्याची शक्ती देखील राहिली नाही. एके दिवशी जवळून वाहत असलेल्या फाल्गू नदीतून स्नान करून परत आपल्या आश्रमात येत असताना तो वाटेत घेरी येऊन पडला. जवळच एक धनगर राहत होता. त्याची वडील मुलगी सुजाता हिने गौतमास त्या स्थितीत पाहिले व त्याला घरून दूधमात आणून दिला. शुद्धीवर आल्यानंतर त्याला वाटू लागले की देहदंडनापासून जगात दुःख का याचे ज्ञात होणे शक्य नाही.
गौतमाने अन्न सेवन केले यामुळे तो योगभ्रष्ट झाला अशी कल्पना करून घेऊन त्याचे पाच सोबती त्यास सोडून गेले व त्या बुद्धगयेत बुद्ध एकटा राहिला. एके रात्री एका वृक्षाच्या खाली गौतम बसला असताना या जगात दुःख का व ते दुःख नाहीसे करण्याचा मार्ग कोणता या प्रश्नाचा त्याला उलगडा झाला. त्याला दिसले की मानवी जीवनक्रमाचे दोन प्रचलित मार्गाने लोक चालले आहेत. एक चैन करून कालक्रमणा करणे हा, दुसरा देहदंडन करून मरण्याची अपेक्षा करीत राहणे हा. हे दोन्ही मार्ग चुकीचे आहे. या दोन्ही मार्गांनी संसारातील मानवाचे दुःख हरण होणे शक्य नाही, अशी दिव्य दृष्टी त्या रात्री त्या वृक्षाखाली बसला असताना गौतमाला झाली. या दिव्य दृष्टीने गौतम ज्ञानी झाला म्हणून लोक त्याला बुद्ध ज्ञानी म्हणू लागले आणि ज्या वृक्षाखाली त्याला ज्ञान झाले त्या वृक्षाला बोधिवृक्ष असे जगप्रसिद्ध नाव प्राप्त झाले. या नवीन दिव्य दृष्टीचा असा परिणाम झाला की बुद्धाने देहदंडन सोडून दिले. तो संसारात पुन्हा पडला नाही, पण तो पुन्हा समाजात आला व समाजाच्या उद्धारार्थ त्याने धर्मसंस्थापनेचे कार्य आरंभिले. सर्व हिंदुस्थान पायाखाली घालून आबालवृद्धास, स्त्री पुरुषांस आपला धर्म त्याने स्वमुखाने सांगितला. हे कार्य त्याने तब्बल चाळीस वर्षे केले. अखेर धर्मप्रचाराकरिता फिरत असताना बुद्ध पावा येथे मुक्कामास राहिला. त्या गावी चुंद नावाचा एक लोहार राहत असे. त्याने बुद्धास आपल्या घरी जेवण्याकरिता येण्याचा आग्रह केला. चुंद यांच्या घरचे ते अन्न त्याला जाचले व तो आजारी झाला. तशाच आजारी स्थितीत बुद्ध नेपाळच्या पूर्व भागी असलेल्या कुशीनारा गावी गेला व त्या ठिकाणी त्याचा अंत झाला. बुद्ध येशू ख्रिस्ताच्या पूर्वी पाचशे त्रेसष्टव्या वर्षी राजपुत्र म्हणून जन्मास आला व ख्रिपू चारशे त्र्याऐंशीव्या वर्षी धर्मसंस्थापक म्हणून मरण पावला.